महोदय, अत्यंत एक गंभीर विषयावर आपली चर्चा चालू आहे. माझ्या काही सूचना यामधल्या सभापती महोदय आहेत. मध्यंतरच्या काळामध्ये पंजाबच्या हेल्थ मिनिस्टरनी आपल्यावर आरोप केलेत मुख्यमंत्री महोदय की महाराष्ट्र आणि गुजरात हे मधून आमच्याकडे ड्रग येतात, हे आपल्या राज्याच्या दृष्टीनं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय मधल्या काळामध्ये. दुसरं माझं म्हणणं सभापती महोदय, ज्या 2024ची आकडेवारी बघितली तर जवळजवळ 15,000 गुन्हे या ड्रग्सच्या बाबतीत आपल्या राज्यामध्ये दाखल झाले, 14,000 लोकांच्यावर गुन्हे झालेत आणि 4,000 कोटी रुपयाचा मुद्देमाल आपण म्हणूया आपल्या भाषेत हा जप्त या ठिकाणी करण्यात आला. हा टिप ऑफ the iceberg आहे, म्हणजे जेवढा सापडला तेवढा आपण त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली. या वर्षीची आकडेवारी कदाचित आपल्याकडं असेल, या वर्षीची आकडेवारी मे महिन्यापर्यंतची आकडेवारी नेमकी किती झाली, तर हा एक मोठा विषय आहे सभापती महोदय. माझी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण ब्रीफिंग घेतो नेहमीच SIDचं, मला वाटते त्या ब्रीफिंगमध्ये नार्कोटिक्स हा प्रायोरिटीवर असला पाहिजे अशी परिस्थिती राज्याची झालेली आहे. ज्या पद्धतीनं आपण गडचिरोलीमध्ये नॉर्म लावलेला आहे, नक्षलवादी जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांनी काम केलं की त्याला चॉईस पोस्टिंग आपण देतो 3 वर्षानंतर, मला वाटते आता ती गरज नाही या डिपार्टमेंटमध्ये. NCB म्हणजे साईड पोस्टिंग अशी एक धारणा आता आपल्या प्रशासनामध्ये झालेली आहे. NCBची पोस्टिंग प्राईम पोस्टिंग आहे, कारण की उद्याचं भवितव्य या राज्यातल्या युवक आणि युवतींचं भवितव्य ह्याच्यावर अवलंबून असणार आहे. आपण योजना अनेक केल्या. आता तुम्ही 2023 साली अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स आपण स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. परवा 19/30/25 रोजी तुम्ही 346 पदं ह्यात भरण्याचा निर्णय घेतलाय. ती स्पीडमध्ये आपण कधी पदं भरणार आहोत, कारण की आपले सेल जिल्ह्या जिल्ह्यात पण आहेत, परंतु त्या सेलची क्षमता आणि तिथंही सेलमध्ये आपण कोणाला करतो, SP किंवा आपला PI कोणाला, ज्याला काही काम करता येत नाही त्याला त्या सेलमध्ये टाकून देतो. म्हणजे ज्याची तब्येत बरोबर नाही, ज्याला फिजिकली काही जमत नाही, तू हे काम कर, तुला बसून काम करायचे, अशी अवस्था आहे. तर मला वाटतं आपल्या सरकार म्हणून हे डिपार्टमेंट प्रायोरिटीवर आपण या ठिकाणी घ्यावं अशी माझी मुद्दामून अपेक्षा असणार आहे. 4,000 कोटी मागच्या वर्षी रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला असेल तर बाजारात किती असेल, आणि या कारखाने जे चालतात तिथं मला वाटतं MSCBची कनेक्शन देताना त्याचा विचार केला जातो का नाही, असा एक होलिस्टिक अप्रोच जर सगळ्या डिपार्टमेंटनी घेतला तर हे थांबवणं आपल्याला शक्य होईल असं मला वाटतं.
माननीय मुख्यमंत्री.
सन्माननीय सदस्य SatejPatil साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, मुळात आपण जर बघितलं तर पंजाबमध्ये जे काही अंमली पदार्थ वाढले याचं कारण मुळात पाकिस्तानच्याकडनं ते बॉर्डरवरनं ते आलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये असं लक्षात आलं की गुजरातमधले पोर्ट आणि आपला JNPT port, या पोर्टवर जो काही कार्गो यायचा त्या कार्गोमध्ये असं लक्षात आलं की वर कार्गो आणि खाली अंमली पदार्थ अशा प्रकारे पाठवण्याचा प्रयत्न होतोय आणि मग काही त्यातले बस झाले. त्यानंतर आता आपण या संदर्भातलं एक स्कॅनर विकत घेतलेलं आहे. ते स्कॅनर आपण लावलेलं आहे, गुजरातनी लावलं आहे, आपणही लावलं आहे. हे स्कॅनर आता अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी कंटेनर्स असतात त्या कंटेनरचं स्कॅनिंग केलं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठेही लपवलेले अंमली पदार्थ असले तरी त्याचं आपल्याला इंडिकेशन मिळतं आणि आपण ते थांबवू शकतो. त्यामुळे आणि दुसरं रँडमाइज पद्धतीनं या कंटेनर्सची पाहणी देखील आपण अंमली पदार्थाच्या निमित्ताने करतोय. विशेषतः काही देश ज्या देशातनं हे येण्याची शक्यता जास्त आहे त्या देशातला जो काही कार्गो आपल्याकडे येतो तो कार्गो आपण योग्य प्रकारे तपासतोय. त्यामुळे हा एक रूट जो मध्यंतरीच्या काळात शोधून काढला होता तो रूटही पोर्टचा आपण आता बंद करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता मुळामध्ये बाहेरून येणारा हा चॅलेंज तर आहेच, पण जसं मी सांगितलं की आपल्या इथे निर्माण होणारा आणि छोट्या छोट्या ठिकाणी निर्माण होणारा आणि ते इतके सिंथेटिक ड्रग्ज हे इतके शरीराला हानिकारक आहेत की त्यातनं माणसं एकदा त्याच्या व्यसनाधीन झाले तर ती वाचू शकत नाही, ती मरणार हे पक्का आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये जसं तुम्ही म्हटलं whole of the government approach, तो होल ऑफ the government अप्रोचच आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे जे काही आपण इंटेन्सिफाय, गुन्हे का वाढले, कदाचित यापूर्वी गुन्हे होत असतील पण आपण इंटेन्सली त्याच्यावर कारवाई करत नव्हतो. आता ती कारवाई आपण एकदम इंटेन्सिफाय केलेली आहे आणि त्याच्यामुळे हे गुन्हे अजूनही वाढतील, अजून आपल्याला पकडावे लागतील. कारण तुम्ही जसं म्हणालात की कदाचित आपल्याला जेवढे सापडतात तेवढेच बाहेर सापडत नाही आहेत, त्यामुळे ते आपल्याला शोधावे लागतील, त्याच्यावर कारवाई चालली आहे. हे जे 346 पदं आहेत त्यातली बहुतांश आता आपण भरलेली आहेत, उरलेली भरवायची कारवाई आपली चालली आहे. पण आपण जे सांगितलं हा प्रयत्न निश्चितपणे करू की या विभागातले अधिकारी कर्मचारी जे असतील त्यांना 3 वर्ष 4 वर्ष काम केलं तर चांगलं पोस्टिंग मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी करू. आणि दुसरं, यांचं इंटेन्स ट्रेनिंग झालं पाहिजे, या पद्धतीनं त्यांना याच्यातली सगळी माहिती असली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण हा निश्चितपणे या निमित्ताने करू.